iPhone 17 घेताय की iPhone 15चा EMI भरायचा अजून बाकी आहे? तर मित्रांनो, आपण महागड्या वस्तू घेतो पण त्याचा मेंटेनन्स भरता भरता आपला फेस असा होऊन जातो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 हिडन चार्जेस जे आपल्याला गरीब करीत जातात silently. खरंच रिच व्हायचं असेल तर हे समजून घ्या, अदरवाईज EMI बँकला रिच करत आहेच आणि आपल्याला गरीब. लोकांना वाटतं की फोन घ्यायचा म्हणजे फक्त 90,000 रुपये भरायचे, पण खरा विषय तेव्हा चालू होतो जेव्हा शॉपवाला म्हणतो, सर चार्जर वेगळा घ्या, कव्हर तर मॅन्डेटरी आहेच आणि स्क्रीन गार्ड पण पाहिजे ना, पडला फुटला तर. आणि लगेच आपण म्हणतोच, अरे हा द्या द्या द्या. रिझल्ट, फोन 90,000चा नाही, फोन होतो 1,10,000 रुपयाचा. तसा सेम कार सोबत सुद्धा आहे. इन्शुरन्स आला, RTO आला, सर्व्हिसिंग, पेट्रोल, गाडी घेतली तर घेतली, पण लगेच लोक येतात, भाई गाडी मस्त आहे रे, ॲव्हरेज किती देते. झालं, तिथंच गाडी घेतल्याचा आनंद संपला. आपल्याला ह्या गोष्टी दिसताना कंपनी असो किंवा काही पण, आपल्याला फक्त प्राइस टॅग दाखवला जातो, त्याची Fully Loaded Cost आपल्याला कधी दाखवली जात नाही. शोरूम प्राइस फक्त आणि फक्त सांगितली जाते. कमेंट करून तुम्ही सुद्धा सांगा की तुमचा डबल खर्च कुठे झालेला आहे. opportunity cost ही सगळ्यात डेंजरस चूक आहे. तू 1 लाखाचा फोन घेतलास, एक सेल्फी काढलास, लगेच स्टेटस लावलास, न्यू बिगिनिंग्स. आणि तेच 1 लाख रुपये जर तू म्युच्युअल फंडमध्ये टाकला असतास तर 10 वर्षांनी तुला 3 लाख रुपये भेटले असते. आणि तेव्हा कॅप्शन काय? Financial freedom. Phone तर 2 वर्षांनी जुना होतोच, पण त्याची इन्व्हेस्टमेंट का थांबत नाही. मग आपण काय करतो, SIP बंद करून EMI चालू करतो. रिझल्ट, फोनचं पण काय नाही, इन्व्हेस्टमेंट झिरो. तुम्ही देखील सांगा की तुमची सर्वात मोठी opportunity cost काय आहे, कोणत्या खरेदीमुळे तुम्ही काय मिस केलं. Cost per use, CPU हा टॉपिक माझा फेवरेट आहे, कारण ऐका, फोन घेतला 1 लाखाचा, 2 वर्ष वापरला, per day mobile cost 150 rupees, 150 रुपये. यूट्यूबवर काहीतरी करत असाल, मार्केटिंग करत असाल, बिझनेस काहीतरी असेल तर फाईन, पण फक्त रील स्क्रोल करताय, 150 रुपये डेली इंस्टाग्रामला डोनेट करताय. एक्झाम्पल सांगायचं झालं तर माझ्याकडे नायकीचं शूज 8,500 रुपयाचं, रोज वापरतो, डेली किती रुपये झाले? 20 रुपये. वर्थ it आहे ना. पण माझ्या मित्राने जॅकेट घेतला 15,000ला, वापरला फक्त 3 वेळा, पर यूज कॉस्ट झाला 5,000 रुपये. मला विचारतो भारी दिसतंय ना, आणि नंतर मंथ एंडला येणार, मित्रा पैसे नाहीत, उधार दे ना. फोन असो वा कार, व्हॅल्यू तर पडतेच. आज फोन घेतला 1 लाखाला, 2 वर्षांनी रिसेल व्हॅल्यू किती? 40,000 रुपये. 60% व्हॅल्यू उडाली. तसेच कार घेतली 12 लाखाला, 5 वर्षांनी विकली 6 लाखात. गाडीच्या व्हॅल्यूपेक्षा इन्शुरन्स आणि पेट्रोलचंच बिल जास्त झालं. रिच लोक काय करतात? ॲसेट बिल्ड, लायबिलिटी कमी. आणि गरीब काय करतात? Phone upgrade, pocket downgrade.
Hidden cost society. आपण खरंच गरजेपोटी घेतो का की फक्त दिखावा? खरंच ही गोष्ट आपल्याला लागते का? नसेल लागेल तर कोणाला इम्प्रेस करतोय? जगाला फक्त 2 दिवस फरक पडतो, तिसऱ्या दिवशी कुणाला काही राहत नाही. फरक पडतो फक्त आपल्या खिशाला. तर मित्रांनो, महाग वस्तू घेऊ नका असं मी म्हणत नाही. महाग वस्तू तुम्ही जरूर घ्या, पण SIP बंद करून EMI चालू करणं ही मात्र चुकीची गोष्ट आहे. रूल सिम्पल ठेवा, 50% गरजेसाठी, 20% इन्व्हेस्टमेंटसाठी आणि 30% डिझायर्ससाठी. डिझायर्ड फंड प्रॉपर झाला तर तो आयफोन बिंदास्त घे. तोच खरा अडल्ट माइंडसेट आहे. तर नेक्स्ट टाइम काय घ्यायला गेलास तर एवढं लक्षात ठेव की fully loaded cost, opportunity cost, cost per use, residual cost आणि social cost. Main point, luxury घ्या नाही म्हणत नाही, पण कॅल्क्युलेशन करून. Because पैसा खर्च कोण पण करतं ते सोपं आहे, पण पैसा रिअलमध्ये वाढवणं तोच खरा फ्लेक्स आहे. तर हे एवढे सगळे पॉईंट लक्षात ठेवा आणि गेम चेंज करा.